पिंपरगव्हाण रोडवरून पिताजी आयकॉनच्या अलीकडे संत ज्ञानेश्वर नगर, 30 फुटाचा रस्ता. पिंपरगव्हाण अंबिका चौकातून पिंपरगव्हाण रोडने येताना लेफ्ट साईडला 30 फुटाचा रस्ता, विश्वकर्मा फर्निचर समोर दोन रोहाऊसचे बांधकाम चालू आहे. हा जो 30 फुटाचा रस्ता आहे तो रस्ता ITIच्या पाठीमागे तुलसी इंग्लिश स्कूलच्या थोडे पुढे गेल्याच्या नंतर हा एक रस्ता या रोहाऊसपाशी येतो. प्रशस्त अशी कॉलनी आहे. फक्त दोनच रोहाऊस आहेत. रोहाऊस समोर 20 फुटाचा रस्ता आहे. 30 फुटाच्या रोडपासून 2 नंबरचा प्लॉट आहे. दोन रोहाऊसमध्ये 20 बाय 50ची साईज आहे एका रोहाऊसची. कॉमन बोर आहे. तळमजला पूर्ण पार्किंग सोडलेले आहे. पहिला मजला 3 रूम संडास बाथरूम, दुसरा मजला 3 रूम संडास बाथरूम, अशा प्रकारचं हे दोनच VIP row house या ठिकाणी बांधकाम करण्यात आलेलं आहे. सध्या बांधकाम सुरू आहे. पहा आपण फर्स्ट फ्लोअरचा स्लॅब.